नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये आता माझ्या वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा लक्ष्यायचा म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसर नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्या समृद्ध ज्यांची पेणी झाली त्यांच्या झाल्या ज्यांच्या राहिल्या तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून लक्ष लक्षात म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यानं जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात मात्र राजाच्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या सगळ्या पेण्यासाठी म्हणून हा जर लक्षात तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा जर लक्षात सरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस मध्ये एकदम बंद होणार नाही पण सरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्व दूर पडणार नाही आक बदल तरच पाऊस राहणार म्हणून हा नजर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा सांगू इच्छितो याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात सर्व दूरचा पाऊस आता जू, जून मध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्या मग मोठा पाऊस येणार आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यात राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेटिंग होत जाईल म्हणून हा नजर लक्षात जमिनीत बोल असेल तर तुम्ही तुमचा नाही स्वतः घ्या ओल नसाल तर पे नाही करू नका ज्यांच्या राहिले ते तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा पाऊ शेल त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता